yawal येथील police ठाण्यात नव्याने प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक police निरीक्षक हरिष भाेये यांनी पदभार स्वीकारला आहे. त्यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शुक्रवार दिनांक 16 February रोजी सायंकाळी 7 वाजता शिवरत्न फाउंडेशन छत्रपती ग्रुपच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी येऊन त्यांचे येथे स्वागत केले आणि त्यांच्याकडून कायदा व सुव्यवस्था शहरात कायम राहील आणि शांतता नांदेल याकरिताची अपेक्षा व्यक्त केली. yawal येथील police ठाण्याचे police निरीक्षक राकेश मानगावकर यांची बदली झाली आहे. त्यांच्या जागेवर प्रभारी अधिकारी म्हणून सहाय्यक police निरीक्षक हरिष भाेये यांनी पदभार स्वीकारला आहे. तेव्हा शुक्रवारी सायंकाळी police ठाण्यात yawal शहरातील शिवरत्न फाउंडेशन छत्रपती ग्रुपचे पदाधिकारी कार्यकर्ते यात नरेंद्र शिंदे अध्यक्ष, किशोर माळी सचिव, शाहरुख तळवी उपाध्यक्ष, सागर कोळी खजिनदार, ऋषिकेश कोळी सल्लागार, सागर लोहार, विजय भोई या पदाधिकाऱ्यांनी येऊन त्यांचा सत्कार केला आणि शहरात त्यांचे स्वागत केले. आगामी काळात त्यांच्याकडून कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित राहील अशी अपेक्षा या सर्व शिवरत्न फाउंडेशन छत्रपती ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे.
या काका, या ना. अहो, तुम्ही वयस्कर माणसं बसल्यावर आम्हाला चांगलं वाटेल का ते? सर, सर, इकडे बघा. ये इकडे. असं साईड.
आडवा काढा.
सर, एक मिनिट फक्त. हे बाकीचे राहून गेले. या इकडे पुढे या तुम्ही.
असे मागे व्हा. असे तिरके उभे राहा, थोडं आपल्या सगळ्यांचे फोटो काढायचे. असे.
हा, थांबा तुम्ही आहे ना.
V type उभे राहा.
असं आहे मागे म्हणजे आपण दिसतो. ये म्हणजे, बाबा.
नमस्कार मित्रांनो, 96 के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत. <clears throat> जवळून बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही MRP आपली 2000ला तीन 750 रुपये सिंगलची MRP असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त 500 रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त 500 रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज, फिटिंग, फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. Shop number 13, ginning complex, Bhusawal T point जवळ, yawal. धन्यवाद.